जगातला सगळ्यात मोठा पक्ष, त्याचे सगळ्यात मोठे अध्यक्ष छोटूशा मंत्रालयाचे मंत्री बावनकुळे आमचे प्रदेशाध्यक्ष, मंत्री मोठ्या मंत्रालयाचे, पण निर्णय फडणवीस घेणार. अगदी तुम्हाला प्रायव्हेट सेक्रेटरी कोण हवा ते सुद्धा तेच घेणार. अशा पक्षांनी अनेक वर्ष सत्तेमध्ये येण्यासाठी संघर्ष केला. अनेक कार्यकर्ते बिचारे सतरंजा उचलत राहिले, जिंदाबाद मुर्दाबाद करत राहिले. आताही ते जिंदाबाद मुर्दाबादच करताय. सत्तेवर आल्यावर आताही सतरंजा उचलत आहे. आणि इकडून मस्त काँग्रेसचे लोक, राष्ट्रवादीचे लोक, शिवसेनेचे लोक तिकडे जाऊन मुख्यमंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री, अजून काय काय ते मंत्री होत आहेत. त्यामुळे याची पोल जी आहे ती उघडी झालेली आहे की बीजेपी काही मोठा बेटा पक्ष नाही आहे, त्याच्याकडे स्वतःचे नेते पण नाही आहेत. त्यामुळे नेते आयात कार्यक्रम सुरू आहे, करा, लोक पाहतात आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.